नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज दोन जुलै दुपारचे सव्वा एक वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा दोन जुलै आणि तीन जुलैचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेले आपल्या महाराष्ट्राच्या जवळ, तर जी ट्रफ लाईन आहे मान्सूनच्या काळात जी कमी दाबाचा पट्टा किंवा ट्रफ लाईन बनते ती इकडे महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून कर्नाटकच्या किराण किनारपट्टीपर्यंत सक्रिय आहे. या ट्रफमुळे कोकण किनारपट्टी तसेच पश्चिम घाट भाग आहे या भागात कालपासून थोडाफार पावसाचा जोर वाढलेला आहे, कारण ही ट्रफ लाईन आहे ही सक्रिय झालेली आहे. याच्यामुळे मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग, सांगलीचा पश्चिम भाग या भागात सुद्धा पावसाचा जोर थोडाफार वाढलेला आहे. तसेच मध्यवर्ती भाग आहेत नाशिकचे, तसेच नगरचे, पुणे, सोलापूरचे पश्चिम भाग, सांगली या भागात सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पाऊस कालपासून सक्रिय झालेला आहे. असं काही नाही की जोरदार पाऊस आहे, अधूनमधून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी या भागात सक्रिय झालेल्या आहेत. तसेच उत्तर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांच्या थोड्याफार क्षेत्रासाठी हलक्या मध्यम रिमझिम पाऊस मागील दोन दिवसापासून अधूनमधून सक्रिय आहे. पुढे आज आणि उद्या राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात काही भागात जोरदार पाऊस राहील तर काही भागात रिमझिम पावसाचा अंदाज आहे, रिमझिम पावसांच्या सरींचा अंदाज आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण आजचा दोन जुलैचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर उद्याचा तीन जुलैचा. तर आज सर्वप्रथम आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला दोन जुलैचा जिल्हा वाईज, तर इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. असं काही नाही की जोरदार पाऊस राहील या भागात, असं काय नाही. हलक्या मध्यम रिमझिम पाऊस या भागातून आजसाठी सक्रिय राहील थोड्याफार क्षेत्रासाठी. तसेच इकडे किनारपट्टीवर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या भागात आज मुसळधार पावसाचा अंदाज राहील, काही भागात हलका मध्यम राहील. तसेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात संध्याकाळच्या वेळी किंवा दुपारनंतर काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. याच्यानंतर पश्चिम भागात आलं तर नाशिकचा जो पश्चिम घाट भाग आहे, पुणे पश्चिम घाट भाग, सातारा पश्चिम घाट भाग आणि कोल्हापूरचा पश्चिम घाट भाग या पश्चिम घाट भागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. काही भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी या भागात आजसाठी ॲक्टिव्ह राहतील. उर्वरित या जिल्ह्यांच्या मध्यवर्ती आणि पूर्व भागात जर आलं, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्यवर्ती भाग आणि पूर्व भाग हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून येत राहतील. असं काही नाही की जोरदार पाऊस असेल, हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर अधूनमधून येत राहील.
उर्वरित गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागात सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी थोड्याफार आजसाठी सक्रिय राहतील. असं काय नाही की दिवसभर पाऊस राहील, दोन चार सरी हलक्या मध्यम पावसाच्या सरी येऊ शकतात. उर्वरित हे जे राहिलेले जिल्हे आहेत नांदेड, लातूर, सोलापूर, नगर, बीड, परभणी हा जो पट्टा आहे या पट्ट्यात सुद्धा एका दुसरी रिमझिम पावसाची सर आजसाठी सक्रिय होऊ शकते. विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही आहे. एका दुसरीच पावसाची सर आली तर येऊ शकते किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते. बाकी विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून आजसाठी नाही आहे. तर हा झाला आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर तालुका वाईज आजचा हवामान अंदाज जर पाहायचा गेला तर इकडे कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, राजापूर, लांजा, संगमेश्वर, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, मनमाड, म्हसाळा, महाड, पोलादपूर तसेच माणगाव, रोहा, सुधागड, पेण, पनवेल, कर्जत हा जो पट्टा आहे या भागात काही भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. उर्वरित शहापूर, उल्हासनगर, अंबरनाथ, वसई, वाडा, विक्रमगड तसेच पालघर, डहाणू, मोखाडा, जहावर हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा आज मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. उर्वरित नाशिकचा जो पश्चिम घाट भाग आहे सुरगणा, कळवण, दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, नाशिक, इगतपुरी, पुण्याचा पश्चिम घाट भाग मावळ, मुळशी, हवेली, भोर, वेल्हे, पुणे सिटी, सासवड, बारामती, याच्यानंतर वाई, महाबळेश्वर, पाटण, कराड, कोरेगाव, शाहूवाडी, बावडा, राधानगरी, गडहिंग्लज हा जो पश्चिम घाट भाग आहे या भागात हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. मागाशी सांगितल्याप्रमाणे मध्यवर्ती भाग जो आहे नाशिकचा, पुण्याचा, सातारा आणि कोल्हापूरचा तसेच सांगली जे हे तालुके आहेत माणगाव, देवळा, चांदवड तसेच इकडे पुणे जिल्ह्यात दौंड, बारामती, खेड, शिरूर हा जो पट्टा आहे फल फलटण, माण, खटाव, खंडाळा तसेच सांगली जिल्ह्यात जत, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, शिराळा, कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळा, शिरोळ हा जो पट्टा आहे हे जे तालुके आहेत या पट्ट्यात सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. अधूनमधून पाऊस येईल, स असं काय नाही की दिवसभर पाऊस राहील, अधूनमधून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी या पट्ट्यातून आजसाठी राहतील. तसेच हलक्या मध्यम पावसाचा अंदाज इकडे गोंदिया, आमेगाव, अर्जुनी, मोरगाव, तुमसर, भंडारा, साकोळी, लाखनी, याच्यानंतर रामटेक, सावनेर, नारखेड, पेरसोनी, कामटे, माऊदा, हिंगणा तसेच हा जो हिंगणघाट, समुद्रपूर, आष्टी, वारुद हा जो पट्टा आहे अरवी, सेलो, अमरावती जिल्ह्यात धरणी, चिखलदरा, अचलपूर, चांदूर बाजार, तिवसा तसेच सुरजी हे जे उत्तरेकडील सर्व तालुके आहेत अकोट, तेल्हारा, मूर्तिजापूर तसेच इकडे संग्रामपूर, नंदुरा, शेगाव, खामगाव, मलकापूर, राव रावेर, यावर, चोपडा, धरणगाव, याच्यानंतर जळगाव जिल्ह्यातील जे उत्तरेकडील तालुके आहेत हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज आजसाठी आहे. तसेच इकडे शिरपूर, सिंदखेड, अक्राणी, ताळोडे तसेच शहादा, नंदुरबार, नवापूर हा जो पट्टा आहे, धुळे, साक्री हे जे तालुके आहेत या पट्ट्यात सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच दोन जुलैसाठी राहील. तर हा झाला आजचा जिल्हावाईज आणि तालुकावाईज हवामान अंदाज दोन जुलैचा. त्याच्यानंतर उद्याचा तीन जुलैचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण किना किनारपट्टी आणि मुंबई विभाग या भागात काही भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, पश्चिम घाटभाग या भागात सुद्धा हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार रिमझिम पावसाच्या सरी राहतील. याच्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्यवर्ती आणि पूर्व भाग एका दुसरी रिमझिम पावसाची सर किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर उद्यासाठी सक्रिय होऊ शकते. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळचे उत्तर भाग, अकोला, वाशिम हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यात सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच तीन जुलैसाठी राहील. उर्वरित हे जे जिल्हे आहेत हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, सोलापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातून विशेष असा पाऊस नाही आहे, पण स्थानिक ढग निर्माण झाला या या सर्व जिल्ह्यातून तर थोड्याफार क्षेत्रासाठी या भागात सुद्धा जोरदार पावसाची सर किंवा हलक्या मध्यम पावसाची सर या पट्ट्यातून उद्यासाठी म्हणजेच तीन जुलैसाठी राहील. तर हा होता आजचा आणि उद्याचा दोन जुलै आणि तीन जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.